नमस्कार, मी रुजुता साळे, सारा जेम्स अँड क्रिस्टल्सची ओनर. आपण आता पाहणार आहोत क्रिस्टल्सच्या विविध टिप्स.
नमस्कार. आपल्या मुली शिक्षणानिमित्त, कामानिमित्त बाहेर जातात किंवा बाहेर गावी जातात. अशा मुलींची चिंता ही आईवडिलांना लागून राहते. त्यासाठी मी आपल्याला आज एक क्रिस्टल टिप सांगत आहे. ती क्रिस्टल टिप जी आहे ती आहे या टायगर I स्टोनची. टायगर I stone हा संरक्षण क्रिस्टल म्हणून वापरला जातो. आपण या ठिकाणी टायगर आयचे दोन ओव्हल घेत आहोत आणि मीठ घेत आहोत. हे आपण आपल्या मुलींच्या पर्समध्ये किंवा बॅगमध्ये ठेवायला देऊ शकतो. यामुळे त्यांना परपुरुषापासून नजर लागत नाही व त्यांचे संरक्षण होते. अशा बऱ्याच साऱ्या ट्रिप आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत. सारा जेम्स अँड क्रिस्टल्स येथे 22 आणि 23 जून रोजी कार्यशाळा होत आहे. त्यामध्ये या कार्यशाळेमध्ये आपल्याला 150हून अधिक क्रिस्टल प्रत्यक्ष बघायला आणि हाताळायला मिळतील. अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.